YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. जवसाची चटणी कशी करतात एकदम सोपी पद्धत आहे ते सांगणार आहे. चला तर सुरू करूया. मी इथं एक वाटी जवस घेतले आहे आणि भाजून घेतले आहे. भाजायचं कसं, कढई घ्यायचं आहे किंवा तवा घ्यायचा आहे, जवस टाकायचा आहे आणि 2 चमचे तीळ टाकून मध्यम गॅसवरून भाजून घ्यायचं आहे आणि थंड व्हायला ठेवायचं आहे. नंतर मिक्सरचा भांडा घ्यायचा आहे. 7-8 पाकळी लसूण घेऊयात, इथं टाकून घेऊयात. मी इथं 1 चमचा जिरा घेतला आहे, ते सुद्धा इथं टाकून घेतले आहे. नंतर जवस थंड झाला आहे ते सुद्धा इथं टाकून घेऊयात. जवस थंड झाल्यानंतर लाल तिखट टाकून घेणार आहोत आणि मी इथं 3 चमचा लाल तिखट घेतले आहे ते सुद्धा इथं टाकून घेतले आहे. चवीनुसार मीठही घेतले आहे ते सुद्धा टाकले आहे आणि चमच्याच्या सहाय्याने इथं हलवून घेणार आहोत आणि मी इथं वाटून घेणार आहोत. तुम्ही खलबत्त्यात वाटले तरी चालेल, मी इथं मिक्सरवरून वाटून घेणार आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता खूप छान वास पण येत आहे आणि मी इथं चमच्या सहाय्याने तुम्हाला दाखवू शकते. अशा प्रकारे जवसाची चटणी वाटून घ्यायचं आहे आणि जवसाची चटणी शरीरासाठी खूप फायदेशीर असतं, वजन कमी करतं, केसासाठी पण खूप फायदेशीर असतं आणि तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम सोपी पद्धत आहे. आणि व्हिडिओ आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट नक्की करा.